बघा आता हे काय दिसतंय ते तुम्हाला सांगा मला, काय दिसतंय तुम्हाला? हे ठोकळे, बरोबर आहे. आणि या ठोकळ्यावर काय केलेले? काहीतरी लिहिलेले.
हो.
काय लिहिले वाचा बरं, फास्ट वाचायचं.
राधाने, रमेशने, चैतन्यने, वेदिकाने. मोठा, गोड, चांगला, छोटा, कापला, धुतला, खाल्ला, फोडला, पेरू, अननस, फणस, आंबा.
मानवी किती गंमत आहे, किती सारे शब्द वाचले. हा? आता आपण या चार ठोकळ्यांच्या मदतीने वाक्य तयार करायला शिकणार. काय शिकणार आहेत मानवी? अजून मोठ्याने म्हण, मला ऐकायलाच नाही आलं.
वाक्य तयार.
वाक्य तयार करायचे, पण कसे करायचे? काल आपण बीटीएस मध्ये वाक्य वाचले. आता बघा मी एक वाक्य वाचून दाख करून दाखवणार आहे. चला वाचा बरं.
चैतन्य छोटा, चांगला,
जे मी मांडले तुमच्या समोर तेच.
फणस.
आता बघा, चला चला वाचा सगळ्यांनी.
चैतन्यने चांगला फणस खाल्ला. त्याने छोटा आंबा फोडला.
छान सायलू मोठे ना.
राधाने मोठा पेरू कापला.
आरवी एखादा शब्द वाच बाई.
रमेशने गोड अननस धुतला.
छान. आता वेगवेगळे वाक्य तुम्ही वाचले वाचले. मला सांगा बरं, रमेश काय आहे याच्यातलं? रमेश काल आपण पाहिलं नाव, कशाचं नाव आहे? नाव कशाचं आहे?
मुलाचं.
मुलाचं नाव आहे, बरोबर आहे. आणि आणखी नाम कोणतं दिसतंय का या वाक्यामध्ये?
अननस.
छान. अननस हे कशाचं नाव आहे? सायलू लक्षाने, फळाचं नाव आहे, बरोबर आहे.
फळाचं.
आणि बघा सगळ्यात महत्वाचं, मी हा ठोकळा काढून टाकला. आता हे वाक्य वाचा.
रमेशने गोड अननस.
रमेशने गोड अननस. काय कळालं तुम्हाला? काय कळालं? काहीच नाही कळालं. हा हे वाचा.
चैतन्यने चांगला फणस.
काय कळालं? काहीच नाही कळालं. पण आता मी हा चौथा ठोकळा आपण याला जोडला, आता जोडला, आता वाचा.
चैतन्यने चांगला फणस धुतला.
आता काय कळालं या वाक्यावरून सांगा. काय कळालं या वाक्यावरून तुम्हाला? अर्थ काहीतरी कळाला असेल ना? सांगा बरं. सांग ना अमृता,
चैतन्य फणस छान.
मोठ्याने सांग ना.
चैतन्यने फणस चांगला.
म्हणजे चेतनने फणस धुतला हे आपल्याला कळालं, बरोबर आहे? कसा धुतला?
चांगला.
चांगला. मग हे चांगला बघा, हे छोटा, मोठा, गोड, चांगला, हे सगळे विशेषण आहेत जे आपल्याला बीटीएस मध्ये आता शिकायचे आहेत.
मोठा, गोड, चांगला.
काय हे?
विशेषण.
या नामाबद्दल विशेष माहिती सांगते, ते जास्तीची माहिती सांगतात. आंबा कसा आहे?
छोटा.
पेरू कसा आहे?
मोठा.
अननस कसा आहे?
गोड.
छान. हे काय आहे?
फोडला.
हे काय आहे?
कापला.
हे काय आहे?
धुतला.
हे काय आहे?
खाल्ला.
हे सगळे क्रियापद आहेत.
क्रियापद.
क्रियापद. काल आपण काळ पाहिलं, बघितला? बीटीएस मध्ये काळ पाहिला, बघितला?
हो.
फोडला, कापला, धुतला, खाल्ला. क्रियापदाशिवाय वाक्य पूर्ण होत नाही. हे अर्थ पूर्ण झालं म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करायचं काम कोण करतं? काय सांगितलं मी याला? काय म्हणायचं? क्रियापद. क्रिया कशाची क्रिया झाली?
फोडला.
फोडण्याची. कशाची क्रिया झाली सांगा?
कापला.
कापण्याची. बरोबर आहे. कशाची क्रिया झाली मन मानवी?
धुतला.
धुतण्याची. कशाची क्रिया झाली?
खाल्ला.
खाल्ण्याची. म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करण्याचं काम क्रियापद करतं. आता सध्या आपण याच्यावरून वाक्य छान बनवले. आता वाक्य तयार. आता बघा तन्वीचं वाक्य वाचायचे. वाचा वाचा सगळ्यांनी,
चेतन रमेशने रमेशने छोटा अननस धुतला.
वाचा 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 वाचा. Very good.
Madam.
हा चला अमृताचं वाक्य वाचा.
चेतनने मोठा अननस कापला.
शाबाश. घे आदिती, चला वाचा. आदितीचं वाक्य वाचा.
राधाने गोड पेरू आंबा खाल्ला.
छान. चला सिद्धीचं वाक्य वा बघूयात आता आपण.
वेदिकाने
वेगळं वाक्य बनवायचं, पुन्हा पुन्हा तेच नाही घ्यायचं. हा छान.
फणस
हा
कापला.
छान. चल सायलूकर. प्रांजल लक्ष दे बाळा, तुला पण येईल मग पुढच्या वर्षी. वाचा वाचा.
रमेशने
मानवी पुढे सरक, मानवी पुढे सरक जरा.
गोड आंबा आंबा
दुसरं नाम घ्या ना. आंबा, पेरू. हा चल मानवी पुढे ये, चल घे बनव. चला आता मानवीचं वाक्य वाचा. वेगळं घ्यायचं, वेगळं थोडंसं नाम वेगळं घ्यायचं, क्रियापद पण वेगळं येतं मग. हा चल घे. राधाने
राधाने गोड.
छान छान.
आंबा खाल्ला.
व्हेरी गुड, छान. आता तुमच्यासाठी आहे ना, कोणती टाळी घेणार बरं तुम्ही? छान. One two three start. हम्म छान.